ही आपली आलू आणि कॅप्सिकमची मिक्स केलेली भाजी. सिक्स्टी फाय आणि ग्रीन चिकन राहिले काय? तर मंडळी सकाळचे सात वाजलेत, मी पाणी चालू करण्यासाठी आलो आहे. पाणी आठ वाजेपर्यंत फक्त आहे, तिथून पुढे लाईट जाणार. हॉटेलवरती पाण्याचा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यांनी काही वाट बंद केली का काय, डबा आणून टाकले. तर पाणी जर चालू झालं लगेच तर बरं, नाही त्याच्यात पाणी भरायचं म्हटलं तर आणि वेळ लागणार बराचसा. इकडं ओढा आपला पाणी आहे. मोटर चालू झाले, पाणी वाढतंय, ओढलं होते पाणी. ड्राय रनचा सिग्नल नाही आला, त्याच्यावरती पाणी ओढलं असावं कदाचित, बघू. ओढले पाणी, काय अडचण नाही. जाऊन हॉटेलमध्ये पाणी भरतो. तर शुभप्रभात मित्रांनो, आज लवकरच vlogला सुरुवात केली. आता इकडचे बरेचसे ऊस जायला सुरुवात झाली, त्याच्यामुळे जागा खूप रिकामी झाली. आता इथून आपलं हॉटेल दिसतंय समोर, तुम्हाला दिसत असेल तर हे आपलं हॉटेल. मोटर जिथं आहे तिथून दिसतं. गावाकडची सकाळ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. दुपारचे सव्वा एक वाजलेत, आम्ही हॉटेलमध्ये आहोत. मार्केट वगैरे करून आलो आहे. आता चिकन मागवायचं आहे, पण चिकन तो मेंबर येतो तीन वाजता, तीनच्या पुढेच आपल्याला चिकन मिळणार. आता बाकी आता थोडीशी साफसफाई चालू करणार आहे. बाकी त्याच्यानंतर मग शाकाहारी जेवणाला सुरुवात करायची. आज शनिवार आहे, ग्राहक थोडं कमी होतं, त्याच्यामुळे जेवण थोडंसं लिमिटेड ठेवणार आहे.
बाकी कालच्या व्हिडिओमध्ये तंदूरबद्दल बरेचसे कमेंट येत होते की शाकाहारी लोकांचं कसं रोट्या वगैरे त्यांना त्याच भट्टीमध्ये देणार काय, तर तसं काही नाही आहे. काल त्यासाठीच हा विषय माझ्या डोक्यात होता. आम्ही पहिला शाकाहारी मांसाहारी दोन्ही मिक्स होऊ नये याच्यासाठी पुरेपूर काळजी घेत असतो. काल रात्री ज्यावेळी एकदम क्लोजिंग टाईम झालं, मी ज्यावेळी ते काम केलं म्हणजे ओव्हनमध्ये तंदूरमध्ये जे आपण ग्रिल केलं चिकन, त्यावेळेला जवळपास सव्वा अकरा वाजून गेले होते. आणि त्याच्यानंतर केलं पूर्ण हॉटेल बंद झाल्यानंतर ग्राहक थांबल्यानंतर मी केलं ते, कारण मला ते आधीमध्ये पण करता आलं असतं, पण शाकाहारी माणसं जेवायला येतात त्याच्यासाठी मी ते आतमध्ये घातलं नाही. तसं दुसरी गोष्ट कशी आहे, ते जे शिगा आहेत त्या तंदूरमध्ये बरोबर जातात, ते आजूबाजूला जिथं रोट्या पण चिपकवतो तिथे जात नाही, पण त्याचा फ्लेवर वास कुठेतरी येतो, त्याच्यामुळे ते शाकाहारी माणसाला थोडंसं किचकट असतंच, बरं नाही वाटत त्यांना ते खायला आणि आम्हाला पण बरं नाही वाटणार त्यांना त्यातल्या रोट्या द्यायला. त्याच्यामुळे ते काल ट्रायल बेसिसवरती आपण केलं आहे. आता रेग्युलर बेसिसवरती ज्यावेळी चालू करणार त्याच्यावेळी माझ्याकडं अजून एक भट्टी आहे, ड्रम भट्टी, ती पण मी चालू करणार त्यावेळेला. याच्यात कॉस्टिंग म्हणाला तर कोळसा त्याची कॉस्टिंग येऊ शकते, कारण आपल्याला तंदूरचे कबाब किती दिवस जातील, कधी जातील आणि कितपत क्वांटिटीमध्ये जातील माहिती नाही आहे. याचा पण सोल्युशन आहे, कारण तसं आपण जे रोटीला आपल्याला जे टेम्परेचर लागतं तंदूरचं, कबाबसाठी तेवढं टेम्परेचर लागत नाही. जेवढं आता जर मी कोळसा जेवढा त रोटीसाठी टाकतो त्याच्या हाफ क्वांटिटीमध्ये कोळसा मी ह्याच्यासाठी कबाबसाठी वापरू शकतो. मग ते अजून चालू करायसाठी पहिला म्हणजे मला थोडंसं सामान खरेदी करावं लागेल, जसं की त्या सळ्या म्हणजे शिगा वगैरे तंदूरच्या असतात कबाबसाठी, त्या घ्याव्या लागतील, थोड्याशा प्लेट्स घ्याव्या लागतील, त्याच्यानंतर मग चालू करू शकतो. मग ते काय घ्यायचं आलं तर इथून मला Kolhapur मध्ये जावं लागेल, कारण आसपास तंदूरच्या शिगा मिळत नाहीत. ज्या दिवशी मी तिकडं जाईन त्याच्यानंतर ते घेऊन येईन, मेनूमध्ये थोडेसे चेंजेस करावे लागतील, ॲडव्हर्टाइजमेंट करावी लागेल, म्हणजे आजचा उद्याचा खेळ नाही आहे, याला थोडासा टाईम लागणार चालू करण्यासाठी. सध्या आपण रेसिपीज ट्राय करणार आहोत, थोड्याफार व्हेजमध्ये पण आणि नॉनव्हेजमध्ये पण. फिक्स करणार मेनू, आणखीन मग मेनू चेंज करायचा आहे, त्याच्यानंतर मग आपण कबाब वगैरे ठेवणार आहोत. तर मित्रांनो हा आपला ड्रम भट्टी आहे, बाहेर ठेवली होती, आता हे पूर्ण पॅक केले कारण पाऊस वगैरे पडला तर खराब नको भट्टी व्हायला म्हणून. ज्यावेळी कबाब चालू करणार त्यावेळी आपण ही भट्टी वापरणार. ही मी तिकडे ज्यावेळी कुरामध्ये हॉटेल चालू होतं त्यावेळी वापरायचो. याला सर्व सिस्टीम आहे इकडं, म्हणजे कोळसा वगैरे ते हे करायचं यासाठी वगैरे. बरेच दिवस वापरले नाही त्याच्यामुळं याला गंज वगैरे पकडला आहे, कारण ही भट्टी होती म्हणजे तिकडे ते पाऊस पडत होता आणि आत्ता घेतली ती, कारण ही उचलायची म्हटलं भट्टी घ्यायला तीन ते चार माणसं लागतात हलवायसाठी, एकाचं मग काम नाही आहे. ती सरकवून सरकवून आतमध्ये घेतली आत्ता. तर आपण ज्यावेळी कबाब चालू करणार त्यावेळी ही भट्टी वापरणार आणि रोटीसाठी आपली जी आतमध्ये आहे बांधीव भट्टी ती वापरणार. तर मंडळी आता पाण्याची बाटली मागवलेले आलेले आहेत, दोन आतमध्ये ठेवले आहेत, हे चार आहेत.
सहा बाटलं मागवलं होतं. मित्रांनो, आज आपण शाकाहारी भाजीमध्ये बनवणार आहोत. हा इकडे शिमला घेतला आहे, आलू आहे, हे मिक्सर बनवणार आहे. भाजी बनवायला सुरू केलं आहे. शाकाहारी जेवण झालेलं आहे, मांसाहारी जेवणाला सुरुवात करायची आहे. चिकन आलेलं आहे, मॅरिनेट करून शिजवत ठेवलं आहे, स्टॉक काढत ठेवलं आहे. ते ते झाल्यानंतर आपण रस्सा बनवणार आहे. मसाला पण झालेला आहे. सेटअप बाहेरचा अजून बाकी आहे, कारण अजून आलेलं नाही आहेत स्टाफपैकी कोणीही. बाकी उद्याचा व्हिडिओ थोडासा स्पेशल होणार आहे, क्यू एन ए होणार आहे, कारण एक हजार सबस्क्राईब झाले होते, त्यानिमित्तानं क्यू एन ए करायचा होता पण तो राहून गेला. बाकी उद्या आपण तो करणार आहे. तर तुमचे काही प्रश्न असतील आपल्या ह्या चॅनलसंबंधी किंवा हॉटेलच्या संदर्भात किंवा अजून काही प्रश्न असतील, तुम्ही आजच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये स सांगा किंवा विचारा, ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, आपलं जेवण झालेलं आहे. पांढरा रस्सा इकडे आहे आणि रस्सा आणखीन इकडे आहे तांबडा रस्सा. तंदूर एक दहा पंधरा मिनटं लागतील, त्याच्यानंतर तंदूर पण येईल. ही आपली आलू आणि कॅप्सिकमची मिक्स केलेली भाजी, ही डाळ. बाहेरचा सेटअप वगैरे झालेला आहे, लाईट ऑन आहेत. आज शनिवार आहे, शनिवारी ग्राहक थोडं कमी होतं, जेवण पण थोडंसं कमीच ठेवलं आहे आज. आता किती ग्राहक होतं ते तुम्हाला अपडेट मिळतच राहतील, त्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. तर मंडळी, आज आपल्याला पहिली ऑर्डर आलेली गावाकडची चिकन थाळी, तिचा मसाला मी करायला लावलो आहे. याच्यासाठी आता खोबरं मी अर्धं घेतलं आहे, म्हणजे अर्धं भक्कल खोबरं आणि जिरं टाकलं आहेत. हा आपला गावचा मसाला, हा मसाला आपला बारीक झाला आहे. ह्याच्यामध्ये थोडेसे अजून इन्ग्रेडियंट्स आहेत जे मी सांगणार नाही आहे. बाकी ही आपली तंदूर रोटी जी आपली थाळीला लागणार आहे ती ही आपली गावाकडची चिकन थाळीची प्लेट. आणखीन इकडच्या बाजूला अंडा करी आहे त्याच ग्रेव्हीमध्ये. आणि हा गावाकडच्या चिकन थाळीचा तांबडा रस्सा खोबऱ्यामधला, कधी आला ट्राय करा, हा रस्सा खूप छान लागतो. बरेच लोक या रश्श्यासाठी सुद्धा ही थाळी ऑर्डर करतात. बाकी हॉटेलचं खाऊन कंटाळा आले असेल तर हे ऑप्शन वाईट नाही आहे. तीच ग्रेव्ही आणि तेच मसाला खाण्यापेक्षा हे काहीतरी वेगळं टेस्ट केली तर त्याला काहीच हरकत नाही. कधी आलात तर नक्की ट्राय करा गावाकडची चिकन थाळी. आणि जेवढ्या थाळ्या गेल्यात त्यांना फीडबॅक छान आहे, लोकांना आवडतं, रिपीट कस्टमर. आता हे पण रिपीट कस्टमर आहे, त्यांनी याच्यामागं पण भरपूर वेळा खाल्ले आणि आत्ता त्यांनी आल्या आल्या पहिला या ऑर्डर दिले.
आपली नेक्स्ट ऑर्डर आलेली आहे चिकन फ्राय एक आणि चिकन मसाल्याची ऑर्डर आहे. इथे इकडे त्यांची चिकन फ्राय प्लेट झाली आहे, मसाला बाकी आहे. या थाळ्या लावायला सुरुवात आहे, झाले त्यांचं जेवण वगैरे, रोट्या वगैरे लागलेले आहेत.
चिकन फ्राय एक आणि चिकन मसाला एक.
ओके, नेक्स्ट ऑर्डर आलेली आहे.
बोलायची सिक्स्टी फाय आणि ग्रीन चिकन राहिले काय? मित्रांनो, दहा वाजून एकोणचाळीस मिनटं झाल्यात, क्लोजिंग करायला सुरुवात केली. आता जवळपास अर्धा तास झाला असेल, ग्राहक नाही आहेत कोणच. शेवटची एक फॅमिली आली होती, ते गेल्यानंतर एक पण कस्टमर आले नाहीत. अजून एक पंधरा वीस मिनटं राहिल्यात, त्याच्यानंतर बाहेरच्या लाईट्स पण बंद करणार. क्लोजिंग चालू आहे, किचनची पण आवरावरी चालू आहे. आलं ग्राहक अकरापर्यंत ठीक आहे, तोपर्यंत क्लोजिंग पण आवरते. आज लवकर जातोय घरी. शनिवार आज ग्राहक थोडेफार कमीच होणार होते. अ, सुरुवात तर झाली बऱ्यापैकी, त्याच्यानंतर साडेनऊ नंतर पावणे दहा नंतर पूर्ण स्लॅक पडलं. तर असं आता क्लोजिंगला सुरुवात करूया. अ, तोपर्यंत एक वीस मिनटामध्ये एखादं आला टेबल तर ठीक, नाहीतर बंद करायचं. हे मगाचपासून मला दिसत होतं इथं नेमकं कुत्रं बसलं का काय समजत नव्हतं, पण हे आहे ते मेंबर एक झोपायला येतात त्यांचं हातरून. तर मित्रांनो, आपली क्लोजिंग झालेली आहे, शेगडी वगैरे पूर्ण क्लीन झालेलं आहे. इकडं भांडी जी आहेत ते आपली घासून पुसून ठेवलेली आहेत. हा तंदूरभट्टी क्लीन झालेली आहे, वाटी वगैरे हे पण झाकून ठेवलेले आहेत. क्लोजिंग आवरलेली आहे. आता आम्ही थोडा वेळ घरी जाणार. किरकोळ कामं राहिलेत, एक पंधरा वीस मिनटं लागतील त्याला. अकरा वाजून गेले तर आता लाईट्स वगैरे पण बंद करणार आहे, अजून आहेत ऑन आहेत. बाकीकडचं बाहेरचं क्लोजिंग वगैरे झालेले आहे. आज शनिवारी जसं ग्राहक होता आपल्याला तसंच झालं. सुरुवात झाली बऱ्यापैकी, पण नंतर साडेनऊ पावणे दहा नंतर पूर्णच रिकामं झालं हॉटेल. त्याच्यानंतर ग्राहक नाहीतच. तर बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतो आहे. आणखीन उद्या क्यू एन ए आहे, त्याच्यामुळे तुमचं काय प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, लिहा, विचारा, तुम्हाला उत्तरं देण्यात येतील उद्याच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणखीन चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.